नाशिकमध्ये Lok Sabha सारखा विधानसभेलाही महायुतीच्या जागा वाटपावरून तिढा उभा राहण्याची शक्यता आहे. शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्हाप्रमुख Ajay Boraste यांनी नाशिकमधील पंधरा पैकी सात जागांवर दावा केलाय, तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते Chhagan Bhujbal यांनी पंधरा पैकी आठ जागांवर दावा केलाय आणि त्यामुळे नाशिकमध्ये विधानसभा जागा वाटपावेळी महायुतीची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे.
खरं तर नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इगतपुरी असेल, देवळाली असेल, दिंडोरी असेल, चांदवड असेल अथवा नाशिक शहरातील मध्य असेल, पश्चिम असेल, हे मतदारसंघ या ठिकाणी शिवसेनेने एक वेगळं शाखांचं जाळं केलं आहे. या ठिकाणी चांगल्या कार्यकर्ते शिवसेनेचे आहेत, शिवसेनेचं काम आहे. त्यामुळे ह्या आणि या ठिकाणी आमचे चांगले प्रबळ असे उमेदवार सुद्धा आहेत. त्यामुळे यांना संधी मिळाली पाहिजे. शिवसैनिकांच्या सर्व इच्छा, त्यांच्या मनातल्या ज्या आकांक्षा आहे ह्या माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही मांडणार आहोत आणि मला वाटतं त्यात काही गैर नाही. कुठला चेहरा निवडून येऊ शकतो, कोणाचं प्राबल्य आहे, कोणाचा कनेक्ट आहे, असा जर निकष ठेवला तर या जागा निश्चितपणे शिवसेनेला सुटतील असा माझा खात्री आहे मला.
तर आम्ही सुद्धा लढणार. आता एवढंच आहे. आता इथे जागा त्यांच्या सगळ्या बी जे पीच्या आहेत काय, पण बाहेर जे आहेत तालुक्यामध्ये एकूण पंधरा सीट्स आहेत, त्याच्यामध्ये सहा सीट्सवर जे आहेत राष्ट्रवादीचे आमचे लोक आहेत, बरोबर काय. आणि एक इगतपुरीचा सुद्धा उमेदवार हा आम्ही त्यांना दिला, निवडून आणलेला आहे. सहा ते सात ठिकाणी जे आहे निश्चितपणे आहे. काय परत आणखीन मालेगावची एक नवीन सीट जी आहे ती घेण्याचा आम्ही प्रयत्न करू. ठीक आहे, शहरामध्ये आम्हाला नाही मिळालं तर आम्हाला तिकडे मिळणार आहे, म्हणजे आमच्यावर काय अन्याय काय होणारच नाही आहे.
Zee चोवीस तास.